कार्तिक महिन्यानंतर येणारा margasirsha महिना धार्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. या पवित्र महिन्यात स्नान, दान, दिवे लावणे आणि उपवास केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळते, असे शास्त्रामध्ये नमूद केले आहे. चला तर मग margasirsha महिना कधीपासून सुरू होणार आहे आणि या महिन्यात कोणते कार्य करावे हे जाणून घेणार आहोत. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मराठी दिनदर्शिकेतील margasirsha हा नववा महिना आपल्या हिंदू धर्मात या पवित्र महिन्याला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की या महिन्यात स्नान करणे, दान करणे आणि दिवे लावणे यामुळे व्यक्ती सर्व पापांपासून मुक्त होतो आणि मोक्ष मिळते. तसेच या महिन्यात केले जाणारे कार्य अत्यंत फलदायी असते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांमुळे margasirsha महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. तसेच या महिन्यात भगवद्गीतेचे पठण करावे. तर हा margasirsha महिना कोणत्या दिवशी सुरू होईल तसेच या दिवसामध्ये काय करावे याबद्दल जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कॅलेंडरनुसार यावर्षी margasirsha महिना 21 नोव्हेंबर रोजी सुरू होणार आहे. हा पवित्र महिना कार्तिक पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सुरू होतो आणि 18 डिसेंबर 2025 रोजी margasirsha पौर्णिमेला हा महिना संपेल. हा संपूर्ण महिना जप, तप आणि ध्यानासाठी सर्वोत्तम मानला जातो. margasirsha महिन्यात लक्ष्मी आणि नारायणांची पूजा केल्यास जीवनात आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येते. या पवित्र महिन्यात भगवान विष्णू आणि श्रीकृष्णांची पूजा केली जाते, त्यांचं नामस्मरण केलं जातं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज जप करा आणि भगवद्गीतेचे पठण करा. margasirsha महिन्यात लक्ष्मी देवीची पूजा केल्याने घरात धन आणि समृद्धी येते. या महिन्यात तुळशीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुळशीला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा घालाव्यात. margasirsha पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे, ज्यामुळे मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळते. margasirsha महिन्यात स्नान, दान आणि दिवे लावण्याचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात सूर्योदयापूर्वी गंगा, यमुना किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे अत्यंत फायदेशीर आहे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर स्नानाच्या पाण्यात तुळशीचे पान घालावे आणि मग स्नान करावे. स्नान करताना ओम नमो भगवते नारायणाय किंवा गायत्री मंत्राचा जप करावा.
margasirsha महिन्यात दिवे लावण्याच्या प्रथेला विशेष महत्त्व आहे. संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ आणि देवघरात दिवे लावावेत. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनात प्रकाश आणि सकारात्मकता येते. या महिन्यात आपल्या क्षमतेनुसार अन्न, कपडे, ब्लँकेट, गूळ आणि तीळ दान करणे शुभ मानले जाते. margasirsha महिना हा भगवान विष्णू आणि त्यांचा अवतार भगवान श्रीकृष्ण यांना खूप प्रिय आहे. हा महिना आध्यात्मिक शुद्धीकरण आणि भक्तीसाठी सर्वोत्तम मानला जातो. तर हा महिना स्वतः भगवान श्रीकृष्णांचा अवतार मानला जातो. संपूर्ण महिन्यात त्यांची विशेष पूजा केल्याने मनाला शांती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. पौराणिक कथेनुसार margasirsha महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष आहे. असे मानले जाते की या महिन्यात भक्तीने केलेले शुभ कार्यामुळे मोक्ष प्राप्त होते. या पवित्र महिन्यात तुम्ही सुद्धा भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि श्रीकृष्णांची पूजा करून स्नान, दान आणि दिवा लावू शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.